सप्तशृंगी गडावर नवरात्रोत्सवाच्या तयारीबाबत प्राथमिक आढावा बैठक संपन्न झाली. 3.5 शक्तिपीठांपैकी आद्य स्वयंभू शक्तिपीठ असलेल्या श्री क्षेत्र सप्तशृंगी गडावर देवीच्या नवरात्र उत्सवाला दिनांक 3 ऑक्टोबरपासून सुरुवात होते. सप्तशृंगी निवासिनी देवी ट्रस्टची पहिली पायरी येथील चिंतन हॉलमध्ये या बैठकीचं आयोजन करण्यात आलं. सभेची प्रस्तावना विश्वस्त संस्थेचे मुख्य व्यवस्थापक सुदर्शन दहातोंडे यांनी केलं. सहाय्यक जिल्हाधिकारी तथा उपविभागीय प्रकल्प अधिकारी आकणुरी नरेश यांच्या अध्यक्षतेखाली प्रशासनाच्या विविध विभाग प्रमुखांची नवरात्र उत्सव व कोजागिरी उत्सवाच्या नियोजनाबाबत प्राथमिक आढावा बैठक झाली. यावेळी कळवण तहसीलदार रोहिदास वारुळे, पोलीस निरीक्षक शिरसाट, आगार वाहतूक अधिकारी किरण भोसले, वनविभाग अधिकारी दीपाली गायकवाड, गड व नांदुरी सरपंच सदस्य, गडावरील ग्रामस्थ व ट्रस्टचे मुख्य व्यवस्थापक सुदर्शन दहातोंडे, भगवान नेरकर, प्रकाश जोशी, भिकन वाबळे, सर्व विभागांचे अधिकारी, ग्रामस्थ उपस्थित होते. नवरात्रोत्सव दरम्यान भाविकांची वाढती गर्दी तसेच पिण्याच्या पाण्याच्या आवश्यकतेचा विचार करता भाविकांना पहिली पायरीपासून मंदिरापर्यंत पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केली जाणार आहे. भाविकांच्या सोयीसाठी भाविकांसाठी तात्पुरत्या स्वरूपात स्वच्छतागृह उभारणी, अग्निशमन बंब व्यवस्था, आपत्ती व्यवस्थापन, साफसफाई व्यवस्था, फ्युनिक्युलर रोपवे प्रकल्प संदर्भीय गर्दी व सुलभ दर्शन करण्यासाठी यात्रा कालावधीत VIP दर्शन व्यवस्था बंद करावी अशी मागणी स्थानिक ग्रामस्थ व व्यापारी वर्गाने केली आहे. अशा अनेक विषयांवर यावेळी चर्चा झाली. गाव स्वच्छ करणे तसेच गावात डम्पिंग ग्राउंड व कचऱ्याचे नियोजन संदर्भीय चर्चाही झाली. त्याचबरोबर मोबाईल टॉयलेट स्वच्छता संदर्भीय मीटिंग अध्यक्ष सहाय्यक जिल्हाधिकारी तथा उपविभागीय प्रकल्प अधिकारी यांनी संपूर्ण माहिती यावेळी घेतली आहे. तसेच गावातील स्वच्छता आदीबाबतही चर्चा पार झाली. यात्रा कालावधीमध्ये राज्य परिवहन मंडळाच्या वतीनं नांदुरी ते सप्तशृंगी गडापर्यंत जाण्यासाठी 275 बस धावतील अशी माहितीही परिवहन मंडळाच्या वतीनं देण्यात आली. यात्रा कालावधीमध्ये अनुभवी बस चालक, उत्तम परिस्थितीत असलेल्या बस तसेच वापरण्यात येणाऱ्या बसचे पूर्ण तपासणी करून मगच त्या यात्रेसाठी वापराव्यात अशीही माहिती देण्यात आली. सप्तशृंगी गडावर होणाऱ्या शारदीय नवरात्रोत्सवाची तयारी प्राथमिक स्वरूपात करण्यात आली. यात्रेसाठी मोठ्या संख्येने भाविक येणार असल्याने रस्ता दुरुस्तीची कामे तातडीने पूर्ण करावीत, भाविकांची सुरक्षा आणि सुविधा लक्षात घेऊन नियोजन करावे असे निर्देश सहाय्यक जिल्हाधिकारी तथा उपविभागीय प्रकल्प अधिकारी यांनी दिले.
यात्रा उत्सवात रस्त्याच्या मध्यभागी दुकाने लावण्यास प्रतिबंध करण्यात आलाय. सप्तशृंगी गडावर यात्रेच्या पूर्वतयारीचा आढावा घेण्यासाठी आयोजित करण्यात आलेल्या बैठकीत रस्त्याच्या मध्यभागी दुकानं लावण्यास पूर्णतः बंदी करण्यात आली. त्याचबरोबर नियंत्रण कक्षातून भाविकांना ध्वनिक्षेपकाद्वारे सूचना देण्याचीही व्यवस्था करण्यात आली. यात्रा कालावधीत वनविभागाच्या जागेत दुकाने लावून अतिक्रमण होणार नाही, तसेच मुख्य रस्त्यावरील अतिक्रमण दूर करून मोकळे होणं आवश्यक असल्याने स्थानिक ग्रामस्थ अजय दुबे व इतर ग्रामस्थांनी मांडलं. रुग्णवाहिका, अग्निशमन वाहन रस्त्यावरून जाऊ शकेल याची दक्षता घेण्यात यावी. यात्रोत्सवात दररोज 75 ते 80 हजार भाविक येण्याची शक्यताही वर्तवण्यात आली. त्या दृष्टीने प्रशासन नियोजन करत असून आरोग्य सुविधेसाठी दवाखाना, प्राथमिक आरोग्य केंद्र सज्ज ठेवण्यात यावे. वैद्यकीय अधिकाऱ्यांसह पुरेसा औषध साठाही उपलब्ध करून देण्यात यावा. मंकी बाईट आदी संदर्भीय दक्षता घ्यावी अशा सूचनाही यावेळेस ग्रामस्थांनी दिल्या. यात्रा कालावधीत अनेक VIP नेते मंडळी, पुढारी, राजकीय, सिनेमा सृष्टीतले असे विविध क्षेत्रातील VIP दर्शनासाठी येत असतात व त्यामुळे होणाऱ्या सामान्य जनतेला भगवतीचं दर्शन घेण्यासाठी विलंब होतो. त्यामुळे स्थानिक ग्रामस्थ व स्थानिक ग्रामपंचायत सदस्य यांनी VIP pass व्यवस्था यात्रा कालावधीत बंद करण्याचीही माहिती दिली.
बैठकीमध्ये प्रशासनाने कोणकोणते निर्णय घेतले आणि त्याची थोडी माहिती द्या.
आज नवरात्री सप्तशृंगी गडावर आपण नवरात्रीसाठी सर्व नियोजन केलेले आहे आणि या बैठकवर सगळा जे वेगळ्या वेगळ्या विविध डिपार्टमेंट्स आहेत ते उपस्थित होते.
तू खाली ठेव ना माईक.
त्यांनी आपण सूचना दिलेले आहे की PWD असेल आणि ST महामंडळ असेल, ग्रामपंचायती असेल, त्यांनी हेल्थ डिपार्टमेंट असेल, त्यांनी सगळ्यांना सूचना दिलेल्या आहे. ते भाविकांसाठी काय काय सोयीसुविधा आपण देणार आहे ते सगळं उपस्थित आणि व्यवस्थित करा म्हणून आणि ते सगळं तयार करा म्हणून आपण सूचना दिलेली आहे.
हात काढा.
या आढावा बैठकीमध्ये महत्त्वाचे निर्णय असे कोणते निर्णय झाले त्याची थोडी माहिती.
या आढावा बैठकमध्ये जे मागच्या नवरात्रीमध्ये काही सूचना दिलेले आहे ते सूचना पूर्ण करा म्हणून आणि सांगितले आणि भाविकांसाठी हे त्यांना दर्शन ते चांगलं होईल आणि याच्यासाठी आपण PWDकडे जे रस्ता आणि महावितरण कंपनीकडे जे विद्युतसाठी बिजलीसाठी आपण सूचना दिलेल्या आहे. आणि एक मुद्दा उपस्थित होते डेंग्यूसाठी मुद्दा उपस्थित केलेले, त्यांच्यासाठी पण आपण हेल्थ डिपार्टमेंटला हे कॅम्प लावणार म्हणून आणि सांगितले होते. आणि पोलीस बंदोबस्तसाठी आपण सूचना दिलेले, त्यांनी जास्त पोलीस बंदोबस्त पार्किंग व्यवस्थासाठी आणि हे गडावर पार्किंग त्यांना उपस्थित करा म्हणून आपण सांगितले. आणि दुसरा मुद्दा होतं ST महामंडळाचे पोलीस बंदोबस्तासाठी आपण अपेक्षित केलेले हे 1800 पोलीस बंदोबस्तासाठी अपेक्षित केलेले आहे.
पोलीस बंदोबस्त किती आहे सर?
ते वरच्या कार्यालयामधून येणार आहे.
ST bus.
ST महामंडळाच्या कमीत कमी 300 ST बसेससाठी आपण अपेक्षित केलेले ते येणार आहे.
यात्रेच्या काही सूचना भाविकांना?
भाविकांना हे सूचना आहे, ते प्रशासन तुमच्यासाठी सगळं काम पूर्ण करणार आहे आणि भाविकांसाठी ते अपेक्षित आहे ते इकडे येऊ आणि ते चांगलं दर्शन करू आणि ते निघू. आणि भाविकांसाठी हे पण सूचना आहे, हे या वर्षासाठी आम्ही निर्णय घेतले ते पूर्ण प्लास्टिक बंदी आणि कचरा बंदीसाठी आपण निर्णय घेतले, ते सूचना तुम्ही पालन करा आणि आम्ही सूचना देतो त्यांना.
मंदिरात VIP pass चालणार आहे का यात्रेमध्ये?
मंदिरामध्ये VIP pass चालणार नाही आहे, हे ते आपण सूचना देतो.
Star 24 Fast News साठी माधव खाबिया सह पंकज बच्छाव, नाशिक ग्रामीण.